Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता चौथी, विषय कार्यानुभव. नमस्कार मुलांनो, आज आपण कार्यानुभव हा विषय बघणार आहोत. मुलांनो, तुम्हाला कागदाच्या विविध वस्तू तयार करता येतात. आज आपण अशाच काही विविध वस्तू बघणार आहोत. त्यातील बऱ्याच वस्तू तुम्हाला येत सुद्धा असतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. नीट बघा हां. मुलांनो, मी तुम्हाला होड्यांचे प्रकार व झाड करून दाखवले. तुम्ही याचा सराव करा. यासाठी आईबाबांची मदत घेतली तरी चालेल. तसेच तुमच्या कल्पनेने इतर वस्तू केल्या तरी चालतील. धन्यवाद.